शिव सत्य है, शिव सुंदर है, शिव अनंत है, शिव ब्रह्म है, शिव शक्ती है, शिव भक्ती है. हर हर महादेव. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अभि पवार आणि स्वागत आहे तुमचं Abhi Pawar Vlogs चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे मुंबईपासून 50 किलोमीटर असलेल्या अंबरनाथमधील प्राचीन शिव मंदिरामध्ये. आणि या शिव मंदिराबद्दल सांगायचं काय, बरेच जणांना या शिव मंदिराबद्दल माहीत पण असेल, पण बरेच जणांना माहीत नसेल पण. आणि इकडे तुम्हाला येण्यासाठी अंबरनाथ सेंट्रल लाईनला यावं लागेल. कल्याणला जी लाईन जाते त्याच्यात कल्याणच्याच पुढे अंबरनाथ स्टेशन आहे. त्या अंबरनाथ ईस्टला आहे. अंबरनाथ ईस्टला उतरून बाहेरच तुम्हाला ऑटो भेटेल. ऑटो पण काहीतरी 20 रुपीज सीटवरती तुम्हाला इथे आणून सोडेल. आणि तुम्ही बाय वॉकिंग पण येऊ शकता, जास्त काय लांब नाही. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर इथले जे स्थानिक लोक आहेत ते असं सांगतात की हे मंदिर पांडवांकडून बांधण्यात आलं होतं आणि अंबरनाथ हे महाभारतापासून स्थित आहे असं ते लोक सांगतात. आणि तेव्हा पांडव इथे राहायला होते, पण कौरव त्यांच्या मागे असल्या कारणाने हे मंदिराचं काम अर्धवट राहिलं असं इथले स्थानिक लोक सांगतात. आणि दुसरा इतिहास असा आहे की शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजे यांनी इसवी सन 1060 मध्ये या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. इसवी सन 1022 ते 35 या दरम्यान शिलाहार राजघराण्याचे चित्तराज यांनी या मंदिराचं बांधण्यासाठी प्रारंभ केला. हा इतिहास सांगितला जातो आणि हा इतिहास सर्वीकडे आहे. म्हणजे जी मी वाचलं जिकडे त्यानुसार मी तुम्हाला इतिहास सांगतोय. आणि दुसरं म्हणजे अंबरनाथ हे नाव नंतर झालं, पहिलं इथलं नाव होतं आम्रनाथ आणि अपभ्रंशामुळे म्हणजे मिस प्रोनाऊन्सिएशनमुळे अंबरनाथ असं झालं. बरेच जण अंबरेश्वर सुद्धा म्हणतात.
असं आहे. आणि या मंदिराला लागूनच एक ओढा आहे. तो ओढा वालनदी नदीचा असल्याचं सांगितलं जातं. आणि दुसरं म्हणजे आपल्या देवांचे देव महादेव यांचं मंदिर आहे की त्यांच्या भेटीसाठी आपण आलो. आणि नेहमीच आपण एक बोलतात ना, या मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण पण खूप प्रसन्न वाटतंय, पवित्र आहे. मंदिरामध्ये एकदम शांततापूर्ण वातावरण आहे, एकदम सगळीकडे शांतता आहे आणि खूप छान वाटतं, मन पण प्रसन्न झालं. तुम्ही पण या. आणि 12 ज्योतिर्लिंगांइतकेच हे मंदिर सुद्धा महत्वाचं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. आणि बघूया, जर भोलेनाथांची इच्छा असेल, महादेवांची इच्छा असेल तर आपण त्यांचे 12 ज्योतिर्लिंग सुद्धा फिरू लवकरच. जर त्यांनी आपल्याला बोलवलं तर त्यांची इच्छा असेल तर आपण नक्कीच 12 ज्योतिर्लिंग पण भेटून येऊ. जसं आजचं शिव मंदिरामध्ये आलोय. तुम्हाला दाखवतो मी इकडनं आतमध्ये डायरेक्ट एक हे आहे, तिकडनं गाभाऱ्याचं हे दिसतं डायरेक्ट. तुम्हाला दाखवतो 2 मिनिटं. हे बघा, इकडून आतमध्ये थोडं थोडं दिसतंय. आणि ह्या मंदिराचं हे इतकं प्राचीन आहे की हे 963 वर्ष जुनं मंदिर आहे. तर असं शिवकालीन प्राचीन मंदिर आहे आणि खूप मस्त आहे. आणि या मंदिराच्या बद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर मला काही नवीन नाही, कारण या मंदिरामध्ये मी बरेच वेळा आलेलो आहे. मी लहानापासून या मंदिरामध्ये येतोय, कारण इकडेच माझे बरेचसे रिलेटिव्स पण राहतात. म्हणजे अंबरनाथ ईस्टला माझा मामा राहतो आणि अंबरनाथ वेस्टला माझी आत्या राहते. त्यामुळे मी इथं लहानापासून येतच होतो. त्यामुळे हे मंदिर मला काय नवीन नाही. पण आता आलो, बोललो ब्लॉग काढूया एक, आपण ब्लॉग चॅनल ओपन केलंय तर तुमचं सहकार्य पाहिजे. आणि आतमध्ये गाभारा आहे, त्या गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी 20 पायऱ्या आहेत, म्हणजे खाली गाभारा बनवलाय. आणि तर त्या गाभाऱ्यात जाण्यासाठी 20 पायऱ्या आहेत. तिथे शूटिंग काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण तिथला आतली शूट केली नाही. असा मंदिराचा इतिहास होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर अंबरनाथला सेंट्रल लाईनला अंबरनाथ एक स्टेशन आहे, बऱ्याच जणांना माहीत नसेल.
कल्याण जी लाईन आहे त्याच लाईनला पुढे अंबरनाथ एक स्टेशन आहे, तर तिकडे तुम्ही उतरायचं आहे आणि अंबरनाथ ईस्टला तुम्हाला शिवमंदिर म्हणून ऑटो भेटेल. 20 रुपये काहीतरी चार्ज असेल, कारण जवळच आहे. तुम्ही बाय वॉकिंग पण येऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. 963 वर्ष जुनं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय, हेच आपलं भाग्य आहे. आणि बोलतात ना, देवांचे देव महादेव यांचे मंदिर आहे. म्हटलं मी पण तुम्हाला दाखवतो मंदिराचं स्ट्रक्चर कसं आहे काय. आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही आहे, पहिलं होती, पण तरी बघतो जमलं तर दाखवतो, नाही तर नाही जमलं तर ठीक आहे. तुम्ही स्वतः येऊन इकडे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीला इथे मोठी यात्रा असते. तर या वर्षीची महाशिवरात्र 26 फेब्रुवारीला आहे, तर सर्वांनी या. आणि मला पण जर पॉसिबल झालं, जर टाइम भेटला तर मी पण महाशिवरात्रीचं यात्रेचं ब्लॉग काढायला नक्की येईन, व्हिडिओ वगैरे. आणि तुम्ही या तेव्हा भरपूर भाविक इकडे दर्शनासाठी येतात.